हाय, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एक छोटासा व्हिडिओ करणार आहोत. आज आपण कोणत्याही प्लांटची माहिती बघणार नाही आहोत. तर मी गार्डनिंगसाठी जी काही छोटीशी स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावरती किंवा स्वातंत्र्य दिनाचं निमित्त साधून जी काही थोडीशी खरेदी केलेली आहे तर ती आपण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची खरेदी म्हणजे माईक मी एक घेतलेला आहे आणि तो आहे बोयाचा. आता हाही माईक मी वापरते, पण ह्याला खूप प्रॉब्लेम येतो. हा ब्लूटूथचा आहे, म्हणजे वायरलेस आहे, पण ह्याला खूपच प्रॉब्लेम येतो, मध्ये मध्ये बंद होतो आणि व्हॉइससुद्धा तेवढा बरोबर येत नाही. तर म्हणून मी हा एक बोयाचा माईक घेतलेला आहे. हा मी रात्री ओपन पण केलेला आहे, ओपन करून बघितला आहे बॉक्स. तर याच्यामध्ये आहे ते माईकला वरती जे लावायचं असतं ना छोटंसं, हे आहे त्याच्यामध्ये. आणि अशी एक पाऊच आहे हा असा, आणि या पाऊचमध्ये माईक आहे त्याचा, आणि हा असा आहे माईक. तर याची क्वालिटी छान आहे. मला वाटतं 700 रुपीजला हा मला मिळालेला आहे. आणि दुसरं म्हणजे तर दुसरी खरेदी म्हणजे ती केलेली आहे हे ट्रायपॉडची. कारण ट्रायपॉड जे मी आत्ता वापरते त्याचं हाईट खूप कमी आहे, त्यामुळे जर किंवा आउटडोअर शूट करायचं असेल तर ते पॉसिबल होत नाही आणि म्हणून मी ट्रायपॉड घेतलेला आहे. तर ह्याची हाईट बऱ्यापैकी आहे मोठी आणि याची क्वालिटी खूप छान आहे. कारण याच्या अगोदरचे मी ट्रायपॉड भरपूर बघितले लोकल मार्केटमध्ये पण ते असतात ना, ते ॲल्युमिनियमचे असतात आणि त्याच्या पाईप्स ह्या खूप अशा आपण हाताने जरी वाकवल्या तरी वाकतील अशा आहेत. आणि हे बघा खूप अशा मजबूत आहेत पाईप ह्याच्या. हे मी असं याला जोडून ठेवलेलं आहे रात्री ओपन करून, आणि याची हाईटसुद्धा वाढते. एवढी अशी म्हणजे आपल्याला जेवढी हाईट वाढवायची असेल तेवढी आपण ही वाढवू शकतो. आणि असे याच्या खाली असे हे पाय स्टँडसाठी म्हणजे असे खाली स्टँडवरती असं आपण उभा करू शकतो त्याला. हाईट वाढू शकते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे हाईटचा. तर हे एक मी परचेस केलेलं आहे, कारण काय की शूट करताना असे तीन तुम्हाला हे दिलेले आहेत बघा स्क्रू. जर तुम्हाला आणखी ओपन करायचं असेल हे असे खाली ना स्टँड आहे.
हे असं उभा राहू शकतं, म्हणजे याला खाली 3 असे पाय आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही असं ठेवू शकता. आणि आपल्याला असं लांबचं शूट करायचं असेल किंवा जर काही आउटडोअर एखादा व्हिडिओ करायचा असेल तर तो सुद्धा करायला, एकटा आपण असेल तरीसुद्धा करायला पॉसिबल आहे. आणि हे आहे ते मोबाईल ठेवणार इथे आपण, इथे असं स्क्रू आहे, हे असं वेगळं होतं ते मी जोडून ठेवलेलं आहे. इथे असं हे स्क्रू आहे, एकदम वापरायला सोपं आहे. आणि मेन म्हणजे हे पायपिंग जे आहेत ना ते एकदम मजबूत आहेत, म्हणजे नाहीतर ज्या अशा ॲल्युमिनियमच्या असतात ना ते वाऱ्याने सुद्धा पडण्यासारखे असतात. क्वालिटी खूप चांगली आहे आणि याचा रेट त्या मानाने खूपच रिजनेबल आहे. 399ला हे मला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर मी थोडीशी खतंसुद्धा परचेस केलेली आहेत, तीही तुम्हाला दाखवते. तर हे मी घेतलेलं आहे, हे आहे हे सीवीड घेतलेलं आहे आणि ते आहे ग्रॅन्युल्स फॉर्ममध्ये. तर असं आपण लोकल घेतलं तर ते खूप महाग पडतं. हे मला वाटतं एक 150 रुपये, म्हणजे मी सगळे एकदम घेतलेलं आहे, त्यामुळे ॲक्च्युली याची प्राईस माहिती नाही. आणि ह्याचं पॅकिंग हे असंच आलेलं आहे, म्हणजे मला काय वरती असं बॉक्स वगैरे नव्हता. त्यानंतर हे मी स्टोन डस्ट पावडर मागवलेली आहे. तर ज्यांना कोणाला बोन मिल वापरायचं नसेल तर ते असं स्टोन डस्ट पावडर मागवू शकतात. हे 2 किलोचं पॅकेट आहे, हे सुद्धा 150 ते 200च्या मानानेच काहीतरी पडलेलं आहे, त्या मानाने खूप स्वस्त पडलं आहे मला हे. आणि हे आहे तर हे आहे ते पोटॅशियम आता मागवलेलं आहे मी. हे ऑर्गॅनिक पोटॅशियम असंच म्हणजे तिथे होतं आणि मी ऑर्गॅनिक आहे म्हणूनच हे मागवलेलं आहे, कारण फ्लावरिंग आणि फ्रुटिंग प्लांटलासुद्धा पोटॅशियमची खूप गरज असते, कारण पोटॅशियम नसेल तर त्याला फ्लावर्स जास्त धरत नाहीत आणि म्हणून मी हे मागवलेलं आहे. हे सगळंच मी ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. तर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर मी तुम्हाला लिंक ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जास्तीत जास्त गार्डनचे व्हिडिओ म्हणजे इम्प्रूव्हमेंट कसे होतील किंवा चांगले होतील याच्यासाठी मी ट्राय करते, तर तुम्हीसुद्धा सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरतात, तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचंच नाही, पहिलं सबस्क्राईब करायचं, कारण जेवढं तुम्ही लाईक कराल तेवढा व्हिडिओ यूट्यूबवरून पुढे जातो आणि लोकांच्या जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचायला मदत होते. तर व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. आणि हा मी ट्रायपॉड नंतरचा व्हिडिओ हा बोया माईकने केलेला आहे आणि बोया माईक दाखवताना मात्र मी तो अगोदरचा केलेला आहे. आता मी तुम्हाला जो मी आधीचा ट्रायपॉड वापरत होते तर ते तुम्हाला हा आहे तो माझा अगोदरचा ट्रायपॉड आहे आणि हा इथे थोडासा तुटला पण, म्हणजे त्याच्यामुळे मोबाईलही सरळ बसत नव्हता. आणि हा बघा, ह्याची हाईटसुद्धा खूप कमी आहे. इथे असा क्लिप होता, मग ह्या क्लिप कशाला तरी बसवल्याशिवाय, म्हणजे क्लिप असा बसल्याशिवाय मला सगळे शूट करता येत नव्हतं. आणि पण हा मोल्ड असा इकडे तिकडे असा मुवेबल होता, पण हा मात्र आता स्वतः स्टँडवरतीच राहतो, त्यामुळे मला म्हणजे असं दुसऱ्या कशाला तरी असं क्लिप बसवण्याची गरज नाही आहे. आणि याची हाईटसुद्धा कमी होती, त्यामुळे असं कधी आपण आउटडोअर वगैरे घ्यायचं म्हटलं तर असं कोणीतरी पकडायला असल्याशिवाय आपण शूट करू शकत नव्हतो. तर आता हा छान आहे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं की हे सगळं मटेरियल मला माझ्या मुलीने ऑर्डर करून दिलेलं आहे चॅनलसाठी. तर तेही मी मेन्शन करायचं होतं मला, कारण तिने ह्या सगळे पैसेसुद्धा तिनेच दिलेले आहेत आणि ऑर्डरसुद्धा करून तिनेच दिलेला आहे. Thank you Sukanya. आणि त्यामुळे व्हिडिओ आता माझे बऱ्यापैकी इम्प्रूव्हमेंट होतील आणि माहितीसुद्धा आपण छान छान घेऊन येऊयात. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.